गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर आता पितृपक्ष सुरू आहे. मी तुम्हाला पितृपक्षाची कथा सांगणार आहे, त्याचसोबत अविधवा नवमी, अहेव नवमी, मातृनवमीची कथा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान श्री गणेशांचा व आपल्या पूर्वजांचा, आपल्या पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. जो व्यक्ती ही कथा ऐकतो त्याचे लाखो पाप नष्ट होतात आणि त्याला अपार संपत्ती, सुख आणि समृद्धी मिळते. ही अद्भुत कथा स्वतः भगवान श्रीकृष्णाने पक्षीराज गरुडाला सांगितली होती. तर आपण ती भक्ती आणि लक्ष देऊन ऐकूया. पितृपक्षाची ही अत्यंत शुभ कथा. मित्रांनो, ही खूप प्राचीन काळची कथा आहे. एकदा पक्ष्यांचा राजा गरुडाला पितृपक्षाबद्दल खूप उत्सुकता होती. या कुतूहलाचे समाधान मिळवण्यासाठी गरुडजी द्वारकेला पोहोचले आणि भगवान श्रीकृष्णासमोर नम्रपणे नतमस्तक होऊन उभे राहिले. भगवान श्रीकृष्णाने प्रेमाने गरुडाला त्याच्याजवळ बसण्याचा इशारा केला. गरुडाने हात जोडून विनंती केली, हे प्रभू, मला एक शंका आहे. कृपया मला सांगा की पितृपक्षात एखाद्या व्यक्तीने आपल्या पूर्वजांची पूजा केल्यास काय फायदा होतो? या पवित्र दिवसात पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करावेत? भगवान श्रीकृष्णाने गरुडाकडे हसून पाहिले आणि म्हणाले, हे गरुडा, तू खूप चांगला प्रश्न विचारला आहेस. खरं तर संपूर्ण मानवजातीचे कल्याण तुझ्या प्रश्नात आहे. जो व्यक्ती आपल्या पूर्वजांना भक्तीने संतुष्ट करतो त्यांचे सर्व दुःख आणि पाप आपोआप संपतात. पूर्वजांची पूजा केल्याने एखाद्या व्यक्तीला त्याच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. या संदर्भात एक प्राचीन कथा लोकप्रिय आहे, जी मी आज तुम्हाला सांगत आहे. ती लक्षपूर्वक ऐक. जो कोणी ही कथा भक्तीने ऐकतो आणि सांगतो त्याचे सर्व पितृदोष नष्ट होतात आणि पूर्वजांचे आशीर्वाद त्याच्यावरती नेहमीच राहतात. गरुडा उत्सुकतेने म्हणाला, हे भगवान, मी तुमच्या मुखातून ही शुभ कथा ऐकण्यास खूप उत्सुक आहे. कृपया मला ही कथा सविस्तर सांगा. मी ही पवित्र कथा नक्कीच लोकांना सांगेन. श्रीकृष्ण म्हणाले, हे गरुडा, ही खूप पूर्वीची गोष्ट आहे. प्राचीन काळी रुची नावाचा एक पराक्रमी राजा होता. एके दिवशी राजा रुचीने जगातील सर्व भ्रमांचा त्याग करण्याचा निर्णय घेतला. त्याने आपले राज्य, संपत्ती आणि सर्व संसारिक सुखांचा त्याग केला आणि त्याग स्वीकारला. आसक्तीपणापासून मुक्त होऊन तो ब्रह्मचर्य पाळून तपस्वी जीवन जगू लागला. राजा रुचीने आपले घर आणि कुटुंब सोडून वनात संन्यासीसारखे भटकू लागले. तो दिवसातून फक्त एकदा जेवत असे आणि उर्वरित वेळ तो ध्यान आणि तपश्चर्येत मग्न राहिला. राजा रुचीने हे कठोर त्यागाचे जीवन पाहून त्याचे पूर्वज खूपच चिंतेत पडले. स्वर्गात बसलेले त्याचे मृत पूर्वज त्यांचे वंशज जग सोडून तपस्वीचे जीवन स्वीकारत आहेत हे पाहून खूप दुःखी झाले. आपल्या मुलाचा वंश अशा प्रकारे संपत असल्याचे पाहून पूर्वज घाबरले. ते विचार करू लागले की जर रुचीने लग्न केलं नाही आणि मुले जन्माला घातली नाही तर त्यांच्या कुळाची परंपरा येथे संपेल. मग पूर्वजांसाठी पिंडदान आणि श्राद्धविधी कोण करणार? या भीतीने त्रस्त होऊन पूर्वजांनी ठरवले की त्यांनी स्वतः पृथ्वीवर जावे आणि त्यांच्या वंशजाला पटवून द्यावे, जेणेकरून तो आपला तपस्वीपणा सोडून गृहस्थ जीवन स्वीकारेल. काही काळानंतर एके दिवशी ऋषी झालेला राजा रुची जंगलात एकांत तपश्चर्येत मग्न झाला.
त्याचवेळी अचानक तिथे एक दिव्य प्रकाश प्रकट झाला आणि चार महापुरुष तेथे उतरले. त्या दिव्य आत्म्यांना पाहून ऋषी रुचीची झोप उडाली आणि त्याने आश्चर्याने डोळे उघडले. समोर अशा अलौकिक पाहुण्यांना उभे असलेले पाहून तो लगेच उठला आणि त्यांच्या पायाशी नतमस्तक होऊ लागला. त्याने नम्र स्वरात विचारले, हे महापुरुषांनो, तुम्ही कोण आहात आणि आज माझ्यासमोर येण्याचे कारण काय आहे? एका दिव्य पुरुषाने गोड स्वरात म्हटले, वात्सुची, आम्ही तुमचे पूर्वज आहोत. म्हणजे तुमचे सध्याचे वर्तन पाहून तुमचे पूर्वज खूप दुःखी आहेत, म्हणूनच आम्ही तुम्हाला भेटायला आलो आहोत. आपल्या पूर्वजांना समोर उभे असलेले पाहून ऋषी रुचीचे डोळे श्रद्धेने भरले. त्याने हात जोडून आदराने म्हटले, हे पूज्य पूर्वजांनो, तुमच्या दर्शनाने माझे जीवन धन्य झाले आहे. माझ्या कोणत्या वागण्याने तुम्हाला नाराज केले आहे ते कृपया मला सांगा. मी अशी कोणती चूक केली आहे की तुम्ही सर्वजण स्वर्गातून मला इशारा देण्यासाठी आला आहात? एका पूर्वजाने गंभीर स्वरात म्हटले, हे पुत्रा, आम्ही तुमच्या जीवन मार्गावर समाधानी नाही, कारण तुम्ही आतापर्यंत लग्न केलेलं नाही. तुम्ही कौटुंबिक जीवनापासून दूर जाण्याचा निर्णय का घेतला हे मला सांगा. लग्न करणे आणि गृहस्थ जीवनात प्रवेश करणे हे मानवी जीवनाचे अंतिम कर्तव्य आहे. गृहस्थ जीवन हा स्वर्ग आणि मोक्ष मिळवण्याचा सर्वोत्तम मार्ग मानला जातो. गृहस्थ न बनता माणूस आपली सर्व कर्तव्ये पार पाडू शकत नाही किंवा मोक्ष मिळवू शकत नाही. दुसऱ्या पूर्वजाने पुढे स्पष्ट केले, हे मुला, गृहस्थ जीवन जगूनच माणूस देव, पूर्वज, ऋषी आणि पाहुण्यांची सेवा चांगल्या प्रकारे करू शकतो. जो व्यक्ती घरी राहून यज्ञ करतो, स्वाहा उच्चारून देवांना नैवेद्य अर्पण करतो आणि स्वदा म्हणत पूर्वजांना तर्पण अर्पण करतो, तो देव आणि पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होतो. त्याचप्रमाणे गृहस्थ आपल्या दारात येणाऱ्या पाहुण्याला अन्न आणि पाणी देऊन संतुष्ट करतो आणि दान करून ऋषी आणि मानवांचे ऋण देखील फेडतो. दुसऱ्या वडिलांनी स्पष्ट केले की मुले जन्माला घालणे आणि वंश पुढे नेणे हा माणसाचा अंतिम धर्म आहे. विचार करा, मुलांशिवाय तुम्ही स्वर्ग कसा मिळवाल? तुमच्यानंतर तुमच्या पूर्वजांसाठी पिंडदान आणि श्राद्धविधी कोण करेल? देवपूजा आणि पितृतर्पण यांसारखे विधी केल्याशिवाय तुम्हाला सर्वोत्तम लोकही मिळणार नाही. जर तुम्ही तुमच्या कर्तव्यापासून दूर राहिला तर मृत्यूनंतर तुम्हाला मोक्ष मिळू शकणार नाही. तुला नरक भोगावे लागेल आणि पुढच्या जन्मातही. पूर्वजांचे म्हणणे ऐकून ऋषी रुची काही वेळ गप्प राहिले. मग त्याने हळुवारपणे उत्तर दिले, हे माझ्या आदरणीय पूर्वजांनो, तुमच्या काळजीचे मूळ मला समजले आहे, पण कृपया माझेही ऐका. माझ्या मते संसारिक विवाहाचे बंधन माणसासाठी अनेक दुःखांचे कारण बनते. विवाहित जीवनात पाऊल ठेवताच आसक्ती आणि भ्रम त्याच्या भोवती येतात आणि माणूस जाणून बुजून किंवा न कळत नवीन पापे करू लागतो. हा विचार मनात ठेवून मी आयुष्यभर अविवाहित राहण्याचा संकल्प केला आहे. माझा असा विश्वास आहे की स्त्रीशी लैंगिक संबंध ठेवल्याने मन आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवणे कठीण होते, ज्यामुळे आध्यात्मिक शांती भंग होते. जो व्यक्ती ब्रह्मचर्य पाळतो, दररोज शास्त्रांचा अभ्यास करतो आणि ज्ञानाच्या अमृताने आपल्या आत्म्याला शुद्ध करतो, तो खरोखरच प्रशंसनीय आहे. म्हणून मी माझ्या इंद्रियावर नियंत्रण ठेवून ज्ञानाचा मार्ग अवलंबण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून मी माझ्या आत्म्याला जगाच्या बंधनापासून दूर ठेवू शकेन. पूर्वज काही क्षण शांत राहिले. मग एका पूर्वजाने धीराने स्पष्ट केले, मुला, इंद्रियांवर नियंत्रण ठेवण्याबद्दल आणि आत्म्याला शुद्ध करण्याबद्दल तू बरोबर आहेस. माणसाने आपले मन आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवले पाहिजे.
आणि आत्मज्ञानाच्या पाण्याने आपल्या आत्म्याला शुद्ध करत राहिले पाहिजे. पण तुम्ही ज्या मार्गावर चालत आहात तो पूर्ण कल्याणाचा मार्ग नाही. वेदांमध्ये सांगितलेली कर्मे सोडून देणे योग्य नाही. जर यज्ञ, दान, तप यांसारखी शुभ कर्मे कोणत्याही इच्छेशिवाय केली तर ती बंधने बनत नाही, तर पापांचा नाश करतात. त्यांनी मानवाला दिलेल्या सुखदुःखांचा आनंद घेऊन मागील जन्मातील पापे आणि पुण्य देखील नष्ट होतात. आता तुमच्या युक्तिवादाचे उत्तर ऐका. शास्त्रामध्ये पुरुषाला लग्न करून गृहस्थ आश्रम स्वीकारण्याचा आदेश देण्यात आला आहे. जर तुम्ही लग्न केलं नाही तर तुम्हाला मोक्ष कसा मिळेल? मुलांशिवाय तुम्हाला स्वर्ग मिळणार नाही आणि आपल्याला तर्पण मिळणार नाही. केवळ मुलांनी केलेल्या श्राद्धानेच पूर्वजांना समाधान मिळते आणि वंश चालू राहतो. म्हणून हे मुला, नियमानुसार लग्न कर आणि मुले जन्माला घाल. जर तू असं केलं नाहीस तर आतापर्यंत तप आणि त्यागाने मिळवलेले सर्व पुण्य व्यर्थ जाईल. आपल्या वंशाच्या नाशामुळे आपण पूर्वजही अतृप्त राहू. केवळ मुले जन्माला घालून आणि त्यांचे योग्य संगोपन करूनच आपण आपल्याला संतुष्ट करू शकतो. पूर्वजांच्या या तार्किक शब्दांनी ऋषी रुचीचे हृदय बदलले. त्याला जाणवले की त्याचे पूर्वज खरोखरच बरोबर होते. बराच विचार केल्यानंतर त्याने शेवटी निर्णय घेतला की आपल्या पूर्वजांना संतुष्ट करण्यासाठी गृहस्थ जीवन स्वीकारणे योग्य आहे. यानंतर ऋषी रुचीने हात जोडून पूर्वजांना प्रार्थना केली, हे पूर्वजांनो, तुम्ही मला योग्य मार्ग दाखवला आहे. आता मी विवाहित जीवन स्वीकारण्यास आणि लग्न करण्याचा संकल्प करण्यास तयार आहे. पण एक समस्या आहे. माझे वय आता खूप वाढले आहे. माझ्यासारख्या वृद्ध आणि तपस्वी व्यक्तीला कोण त्यांची मुलगी देईल? कोणत्या मुलीचे पालक तिचे लग्न माझ्याशी करण्यास सहमत होतील? मी याबद्दल विचार करण्यास संकोच करत आहे. पूर्वजांनी उत्तर दिले, बेटा, तू फक्त तुझे कर्तव्य पार पाडण्याची प्रतिज्ञा करतोस. मार्ग स्वतःहून बाहेर येईल. जर तू आमचे शब्द पाळले नाही तर आमच्या पूर्वजांचं पतन निश्चित आहे आणि तूही खाली जाशील. मुलगी कोण देईल याचा विचार करू नकोस. लक्षात ठेव, देव त्यांच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यास तयार असलेल्यांना मदत करतो. असे म्हणत चारही दिव्य पूर्वज क्षणात अदृश्य झाले. पूर्वज अदृश्य होताच ऋषी रुची जंगलात एकटे उभे राहिले. आता त्यांच्यासमोर सर्वात मोठे आव्हान होते स्वतःसाठी योग्य जीवनसाथी शोधण्याचे. त्याने एक संकल्प केला होता, पण हे काम कसे पूर्ण होईल याबद्दल त्याच्या मनात शंका आणि चिंता होती. ऋषी रुची अनेक ठिकाणी भटकत राहिले आणि स्वतःसाठी वधू शोधण्याचा प्रयत्न केला, पण सर्वत्र त्याला निराशा मिळाली. त्याचे वृद्धापकाळाने आणि तपस्वी जीवन पाहून कोणीही त्याच्याशी लग्न करण्यास तयार नव्हते. कालांतराने त्याची निराशा वाढत गेली, पण तो हिंमत गमावला नाही. त्याला त्याच्या पूर्वजांचे शब्द पुन्हा पुन्हा आठवले आणि त्याचे हृदय दुःखी झाले. तरीही तो सतत प्रयत्न करत राहिला. शेवटी बराच विचार केल्यानंतर ऋषी रुची या निष्कर्षावर पोहोचले की आता फक्त देवच त्याला मदत करू शकतो. त्याने निर्माणकर्ता भगवान ब्रह्माची पूजा करण्याचा निर्णय घेतला. असा विचार करून तो घनदाट जंगलात एका निर्जन ठिकाणी तपश्चर्या करायला बसला. ऋषींनी दृढ निश्चयाने तपश्चर्या सुरू केली. त्याची तपश्चर्या दिवसेंदिवस अधिक तीव्र होत गेली. त्याने शंभर वर्ष कठोर तपश्चर्येत स्वतःला यातना दिल्या. त्याच्या तपश्चर्येची ज्योत इतकी तीव्र होती की त्याच्या ऊर्जेने स्वर्गही थरथर कापू लागला. शेवटी त्यांच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होऊन जगाचे पिता ब्रह्मदेव प्रकट झाले. चारमुखी ब्रह्मदेव त्यांच्या पूर्ण दिव्य तेजोवलयासह प्रकट झाले आणि ते येताच संपूर्ण वन प्रकाशाने उजळून निघाले.
ब्रह्मदेवाचे दर्शन घेताच ऋषी रुची आनंदाने उठले आणि त्यांनी ब्रह्मदेवाला आदराने नमस्कार केला. ब्रह्मदेव आनंदाने म्हणाले, हे रुची, तुझ्या तपश्चर्येने मला समाधान मिळाले आहे. तुझे समर्पण आणि संयम अनुकरणीय आहे. माझ्या बाळा, तुझी इच्छा काय आहे ते मला सांग. तुझ्या हृदयात जी काही इच्छा आहे ती मला न डगमगता सांग. मी तुझी इच्छा पूर्ण करेन. भगवान ब्रह्मदेवाचे गोड शब्द ऐकून ऋषी रुचीचे डोळे श्रद्धेच्या अश्रूंनी भरले. त्यांनी हात जोडून नम्र स्वरात म्हटले, हे जगाच्या पित्या, तुला पाहूनच माझे जीवन यशस्वी झाले आहे. माझ्या पूर्वजांनी मला वंश पुढे चालवण्यासाठी मुले जन्माला घालण्यास सांगितले आहे, पण मला योग्य वधू मिळत नाहीये. सर्व प्रयत्न अयशस्वी झाले आहेत. कृपया उपाय सुचवा किंवा मला स्वतः उपाय दाखवा. मला एक मुलगी द्या, म्हणजे मी तिच्याशी लग्न करू शकेन आणि मुले जन्माला घालू शकेन. ब्रह्माजी हसले आणि म्हणाले, अरे ऋषीवर, तुमच्या पूर्वजांनी सांगितलेला मार्ग योग्य आहे. तुम्ही निश्चिंत राहा. तुम्हाला लवकरच एक आदर्श पत्नी मिळेल. एका भविष्यात तुम्ही प्रजापतीचे पद भूषवाल आणि तुमच्याकडून अनेक लोकांचे पालनपोषण होईल. आता मी तुम्हाला एक मार्ग सांगतो. तुमची इच्छा मनात दृढ ठेवून तुमच्या पूर्वजांची भक्तीने पूजा करा. श्राद्ध आणि तर्पणाने तुमच्या पूर्वजांना प्रसन्न करा.
ते प्रसन्न होतील आणि तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील आणि तुम्हाला चांगल्या गुणांनी भरलेल्या पत्नीचे वरदान देतील. असे म्हणत भगवान ब्रह्मा अदृश्य झाले. ब्रह्माजी निघून जातात. ऋषी रुची त्यांच्या आज्ञेनुसार लगेचच त्यांच्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी उपाय करायला सुरुवात केली. ऋषी रुची जवळून वाहणाऱ्या एका पवित्र नदीच्या काठावर पोहोचले. त्यांनी तिथे स्नान केले आणि स्वच्छ कपडे घातले. नंतर ते एकांतात पसरलेल्या कुशगवतावर बसले आणि त्यांना पूर्वजांना पाणी अर्पण केले. त्यांनी आपले हात पाण्याने भरले आणि सूर्यदेवाकडे तोंड करून मंत्राचे जप करून पाणी अर्पण केले आणि पितरांना आव्हान केले. यानंतर तो शांत मनाने तिथे बसला आणि पूर्वजांचा महिमा आठवत त्यांची स्तुती करू लागला. श्रीकृष्ण गरुडाला म्हणाले, हे गरुडा, महात्मा रुची यांनी त्यावेळी गायलेली पूर्वजांची स्तुती प्रत्येकाने ऐकावी. असे म्हटले जाते की केवळ ही स्तुती ऐकल्याने सर्व प्रकारचे दुःख आणि दोष नष्ट होतात. जो कोणी एकदाही ती ऐकतो त्याची अनेक पापे धुवून जातात आणि त्याला पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. म्हणून तुम्ही ही स्तुती पूर्ण लक्ष देऊन ऐकावी, तरच तुम्हाला या कथेचा पूर्ण लाभ मिळेल. ऋषी रुची यांनी हात जोडून आकाशाकडे पाहिले आणि भक्तीने प्रार्थना करण्यास सुरुवात केली. मी त्या सर्व पूर्वजांना नमस्कार करतो जे सर्वत्र आधिदेवतेच्या रूपात उपस्थित आहेत आणि श्राद्धाच्या प्रसंगी देवांद्वारे स्वादाच्या उच्चाराने तृप्त होतात. अग्निष्वत, बर्हिषद, आजप आणि सोमप असे ज्या पूर्वजांना म्हटले जाते त्यांनी माझ्याकडून केलेल्या या श्राद्धाने तृप्त व्हावे. अग्निष्वत पूर्वज माझ्या पूर्व दिशेचे रक्षण करोत. दक्षिण दिशेपासून बारहशत पूर्वज माझे नेहमीच रक्षण करोत. आजप पूर्वज पश्चिम दिशेचे रक्षण करोत आणि सोमप पूर्वज उत्तर दिशेचे रक्षण करोत. सर्व पूर्वज आपापल्या आशीर्वाद देवत आणि राक्षस, भूत आणि आत्म्यांसारख्या वाईट शक्तींच्या प्रभावापासून आपले रक्षण करोत. विश्व, विश्वभूक, आराध्य, धर्म, धन्य, शुभानन, भूती, भूतकृत आणि भूत इत्यादी नऊ प्रकारचे पूर्वज कल्याण आणि कल्याणासाठी करता कल्याण, आश्रय, कल्याणता आणि अनाग इत्यादी सहा प्रकारचे वर वरणीय, वरद, तृष्टीत, पृष्ठित, विश्वपात आणि धाता इत्यादी सात प्रकारचे पाप नष्ट करणारे महान महान महात्मा, महित महिमावान आणि महाबल पाच प्रकारचे गण आणि सुख, धन, धर्मत आणि भूतत इत्यादी चार प्रकारचे पूर्वज या जगात उपस्थित आहेत. मी त्या सर्व पूर्वजांना नमस्कार करतो. मी योग्य पद्धतीने अर्पण केलेले हे तर्पण आणि पिंडदान स्वीकारा आणि तृप्त व्हा आणि तुमचे आशीर्वाद माझ्यावरती ठेवा. महात्मा रुचीची ही भावनिक स्तुती ऐकून पूर्वज खूप आनंदी झाले. अचानक तेथे एक चमत्कार घडला. पूर्वजांच्या कृपेने एक दिव्य प्रकाश प्रकट झाला, ज्याने सर्वत्र आकाश प्रकाशित केले. या तेजस्वी प्रकाशाने संपूर्ण वातावरण उजळून निघाले. ऋषी रुचीने त्या प्रकाशाकडे आश्चर्याने आणि भक्तीने पाहिले आणि लगेच जमिनीवर गुडघे टेकवले आणि हात जोडले. काही क्षणातच तो प्रकाश मूर्त स्वरूप धारण करू लागला. ऋषी रुचीच्या स्तुतीने प्रसन्न होऊन पूर्वज प्रत्यक्ष दर्शन देण्यासाठी खाली येत होते. लवकरच तेच चार दिव्य पूर्वज पुन्हा एकदा रुचीसमोर प्रकट झाले. यावेळी त्यांचे चेहरे आनंदाने चमकत होते. ऋषी रुचीने त्यांच्या चरणी आदराने नतमस्तक झाले. त्यांनी श्राद्धात फुले, चंदन, धूप इत्यादी अर्पण केले होते आणि आता त्या सुगंधित फुलांच्या मोहक सुगंधाने पूर्वज वेढलेले दिसत होते. आनंदी पूर्वजांनी हात वर करून त्याला आशीर्वाद दिला. हे पुत्र रुची, आम्ही तुझ्या भक्तीने आणि स्तुतीने खूप संतुष्ट आहोत. तू आम्हाला खऱ्या मनाने आव्हान केलं आहेस, नैवेद्य दाखवले आहेस आणि आमची स्तुती केली आहेस, म्हणून आम्ही प्रसन्न झालो आहोत आणि तुला वरदान देऊ इच्छितो. निर्भयपणे आमच्यासमोर तुमची इच्छा व्यक्त करा. तुम्हाला जे काही हवे आहे तर ते आम्हाला विचारा. रुची ऋषींनी नम्रपणे डोके टेकवले आणि म्हणाले, हे पूर्वजांनो, तुम्ही माझ्यावरती प्रसन्न आहात, ही तुमची अनंत कृपा आहे. ब्रह्मांडाच्या विस्तारासाठी मला प्रजापती होण्याचे आशीर्वादही दिले आहेत. आता कृपया माझ्यावरती दया करा आणि मला सद्गुणी, तेजस्वी आणि चांगल्या स्वभावाची पत्नी द्या. मला तिच्याकडून चांगली मुले मिळावीत अशी माझी इच्छा आहे, जेणेकरून आमचा वंश चालू राहील आणि मी तुमच्या कर्जातून मुक्त होऊ शकेन. पूर्वजांनी आशीर्वादाच्या स्वरात म्हटले, असो मुला, आम्ही आत्ताच तुझी इच्छा पूर्ण करत आहोत. आमच्या आशीर्वादाने तुला येथेच एक सुंदर आणि मोहक पत्नी मिळेल. तिच्याकडून तुला एक तेजस्वी आणि बुद्धिमान मुलगा मिळेल, हे जाणून घ्या. रुची पूर्वजांनी हसत हसत म्हटले, तुझा तो मुलगा अद्वितीय, बुद्धिमान आणि महान शौर्याचा असेल. तो तिन्ही लोकात रोचक नावाने प्रसिद्ध होईल. भविष्यात तुझ्या त्या मुलाला अनेक बलवान आणि धार्मिक पुत्र होतील, जे पृथ्वीवर राज्य करतील आणि लोकांचे कल्याण करतील. आमचे आशीर्वाद नेहमीच तुझ्या वंशावर राहतील. पूर्वजांचा आशीर्वाद मिळताच जवळून वाहणाऱ्या नदीचे पाणी तेजस्वी प्रकाशाने चमकू लागले. त्या प्रकाशाच्या मधून एक दिव्य स्त्री प्रकट झाली, जिचे रूप आश्चर्यकारकपणे तेजस्वी होते. हे अप्सरा प्रमलोचा स्वर्गातून आली होती आणि तिच्यासोबत एक अतिशय सुंदर मुलगी होती. प्रमलोचा महर्षी रुचीला म्हणाले, हे महान तपस्वी, मी अप्सरा प्रमोलोचा आहे. समुद्रदेव वरुण यांचे पुत्र महर्षी पुष्कर यांच्या सहवासातून मला ही अद्वितीय सुंदर मुलगी मिळाली आहे.
माझ्या या कन्येचे नाव मानिनी आहे आणि ती सौंदर्य आणि सद्गुणात अद्वितीय आहे. आज मी माझ्या या प्रिय कन्येला तुझी पत्नी म्हणून समर्पित करते. कृपया मानिनीचा स्वीकार कर. याद्वारे तुला एक अतिशय तेजस्वी पुत्र मिळेल, जो मनु या नावाने प्रसिद्ध होईल. अप्सरा प्रमोलोचाचे शब्द ऐकून ऋषी रुचीचे हृदय कृतज्ञतेने भरून आले. त्याने पित्रांना आणि प्रमोलोचाला नमस्कार केला आणि आनंदाने मानिनीला पत्नी म्हणून स्वीकारले. पूर्वजांच्या आशीर्वादाने ऋषी रुची आणि मानिनीचा विवाह विधीनुसार पूर्ण झाला. देव प्रसन्न झाले आणि त्यांनी पुष्पवृष्टी केली आणि वधू आणि वराला आशीर्वाद दिला. प्रमोलोचाने आपल्या मुलीला मिठी मारली आणि तिला निरोप दिला आणि पितृगणानेही वधूवरांना आशीर्वाद देऊन आपल्या जगामध्ये परतले. काही काळानंतर मानिनीने मनु रोच नावाच्या एका अतिशय तेजस्वी मुलाला जन्म दिला. तो मुलगा तरुण झाला आणि त्याने आपल्या बुद्धिमत्तेने आणि शौर्याने तिन्ही लोकात आपल्या वंशाची कीर्ती पसरवली आणि आपल्या वंशाचा अभिमान वाढवला. अशा प्रकारे राजा रुचीचा वंश पुढे गेला आणि त्याचे पूर्वज पूर्णपणे समाधानी झाले. मित्रांनो, या कथेवरून हे स्पष्ट होते की जीवनात पूर्वजांची पूजा आणि श्राद्ध कर्माचे अत्यंत महत्त्व आहे. पितृपक्षाच्या काळात आपण आपल्या दिवंगत पूर्वजांचे आदराने स्मरण केले पाहिजे आणि तप केलं पाहिजे, ज्यामुळे पूर्वज आनंदी होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात आणि जीवनातील संकटे दूर होतात. ही पितृपक्षाची दिव्य कथा आहे, जी भगवान श्रीकृष्णाने पक्षी राजा गरुडाला सांगितली. ही कथा ऐकून सर्व पितृदोष शांत होतात आणि कुटुंबात सुख समृद्धी येते. अविधवा नवमीचे महत्त्व आपण जाणून घेऊया. पती जिवंत असताना ज्या स्त्रीचे निधन होते त्या स्त्रीसाठी केलेले श्राद्ध हे अविधवा नवमीचे श्राद्ध म्हटले जाते. सुवासनी स्त्रीला मरण प्राप्त झाले असता तिच्यासाठी मुलांनी पितृपक्षातील नवमीस श्राद्ध करावे. सौभाग्य असताना मरण आले असता त्या स्त्रीचे मरणोत्तर गणना सधवा म्हणून होते. कालांतराने तिचा पती निधन पावतो तेव्हाही तिचा मरणोत्तर दर्जा सधवा हाच असतो. त्यामुळे तिचा पती म्हणजे श्राद्धकर्त्याचे वडील निधन पावले तरी पितृपक्षात अविधवा नवमीचे श्राद्ध मुलाने पुढे चालू ठेवावे. जेव्हा श्राद्धकर्त्याचे निधन होईल तेव्हा मात्र त्याच्या मुलाने ते अविधवा नवमीचे श्राद्ध म्हणजेच आपल्या आजीचे श्राद्ध या तिथीला करण्याची आवश्यकता नाही. मुलांची मुंज झालेली नसेल तरीही त्याला श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. मुलगा नसल्यास अविधवा नवमीचे श्राद्ध पतीने स्वतः करावे. या दिवशी श्राद्धाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करून एखाद्या सुवासिनीला जेवू घालतात. तिला सौभाग्य अलंकार देतात. यथाशक्ती साडी किंवा अन्य भेटवस्तू देऊन तिला संतुष्ट करतात. तसेच श्राद्ध विधीनुसार अविधवा स्त्रीच्या नावे काकबली वाढून त्याचा नैवेद्य दाखवतात. साधारण पती निधनानंतर स्त्रियांच्या कुटुंबातून अलिप्तपणा वाढत जातो. मात्र संसार अर्ध्यातून सोडून निघून जाताना स्त्रियांच्या इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी राहून जाते. तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी श्राद्ध केले जाते. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू हा तिला दिलेला विश्वास आणि तिच्या आत्म्याला शांती देतो. हा एखादी स्त्रीच्या सन्मानार्थ केलेला विधी आहे. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली असली तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा मातांप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीने दाखवला आहे. तुम्हाला जर ही माहिती आणि ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.